हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. तर चला, फुलापासून सुरुवात केली. आजचा जो दिवस आहे गणेश आगमनाचा, गणपती बाप्पाच्या आगमनाचा, मिक्स रिमिक्स दिवस गेला. दिवस सुरुवातीला चांगला गेला, दुपारनंतर थोडासा लोडचा गेला आणि संध्याकाळचा मात्र खूप त्रासदायक गेला. मी सगळं तुम्हाला शेअर करेन, कारण मी जसं म्हटलं जे सांगायचं आहे ते मी सांगतच असते. तर दिवसाची सुरुवात तर एवढ्या छान पद्धतीने झाली, लगबग सुरू झाली, सगळं आपलं देवपूजा असू दे, फुलं तोडणं असू दे. आज आमच्या इकडे म्हणजे कोल्हापूरला तर ज्या दिवशी गणपती बाप्पा येतात हे पहिल्यापासून आहे की त्या दिवशी मोदक आणि खीर हे दोन पदार्थ बनवलेच जातात. बाकी इतर तुम्ही इतर वारी जेवढ्या दिवस आहे तेवढ्या दिवस काय दाखवायचा तो नैवेद्य दाखवा, पण हे दोन जे असे आहेत ते आगमना दिवशी करतात म्हणजे करतात. आगमनाचा नैवेद्य तोच असतो. तर माझी त्याची तयारी सुरू होती. थोडीशी माझ्याच ह्याच्यातली स्टॉकमधली जी साडी आहे ती नेसली. म्हटलं चला थोडंसं हलकं फुलकं जे आहे ते आपल्यासाठी पण एक काढूया, कारण मला ही आवडलेली होती म्हणून. आणि त्याच्यानंतर मग सगळी फुलं वगैरे तोडून घेतली. त्याच्यानंतर लगे हात मी देवपूजा करून घेतली, कारण देवपूजा एक असा पॉईंट असतो ना की जो होता होईल तेवढा लवकर व्हावा, म्हणजे 12च्या आधी तरी व्हावी. शक्यतो असं म्हटलं जातं की 10च्या पुढे करूच नाही. जसं जसं ऊन चढतीला लागतं तसं तसं देवपूजा न म्हणजे न केलेली बरी असं म्हटलं जातं. पण आता ज्याचं ते जे म्हणतात ना, जसं होईल तसं होईल, शेवटी मनापासूनचं महत्त्व आहे. त्यामुळे मग मी पहिला देवपूजा वगैरे करून घेतली. थोडंसं आज उंबरठा वगैरे सगळं हे केलं. हळदीचं लेपन काही केलं नाही, कारण करून पण तसं काही तो उपयोग नाही, हेच किती वेळ राहील त्याची गॅरंटी नाही आहे.
तर काम सांगितलंय याला आठवी ना, इथं काय येऊन बडबडायला लागले. हां सांग, हां आठवलं का?
मम्मीला फोन सांगा.
तुला काय सांगितलं होतं घरातनं ते पहिला सांग मला. काय कशासाठी तू आला मला, काय तर काय निरोप देण्यासाठी आला? अरे बोल.
मला काय माहित काय आता.
हा, पुन्हा एकदा विचारून काय कळलं नाही मला.
आज सकाळची एकदम एनर्जेटिक सुरुवात झाली. पण जसं म्हणलं की मी माझ्या कामाला लागायच्या आधी ना आपला पॅन्थर, टायसन वगैरे ह्या सगळ्यांना, आपल्या पिल्ल्यांना ना मी सगळ्यांना जेवायला घातलं. म्हटलं आता स्वयंपाक व्हायचा आपलं लेट होणार, मोदक ते आहे, चपाती नंतर होईल, म्हणून मग ब्रेड वगैरे आणलेलं होतं. त्यांच्या त्यांची ज्यांची पेडिग्री आहे त्यांना पेडिग्री, ज्यांना म्हणजे ब्रेड आहे त्यांना ब्रेड घातला ना. आमच्या कामाला लागलो. आम्ही कशाला लक्ष देतोय की बाहेर कुत्र्या मांजरांचं काय आहे आणि काय चाललंय काय नाही आहे. त्यांचं ते खेळतात, हिंडतात, फिरतात, तुम्हाला माहिती आहे त्यांचं त्यांचं रुटीन. आणि त्यात सगळीच आज धावपळीत. आणि सागरची दोन मुलं काय झालं की सकाळी 9:30 वाजल्यापासून, म्हणजे त्याच्या आधीपासून त्यांचं सुरू होतं ते फटाके वाजवायचे. कारण मुलांना काय ते फटाके वाजवणं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो. आणि आर्यनचे तरी अजून आलेले नव्हते, पण त्यांचं त्यांचं सुरू होतं. आणि त्या ह्याच्यातच ना पॅन्थर त्या फटाक्याला भिवून, आणि एक झालतं की म्हटलं बाप्पांचं आगमन होणार आहे, दारामध्ये अशी घाण योग्य नाही, म्हणून मी काय केलं होतं की गेट लावलेलं होतं. बारकी तेवढी दोन आत ठेवलेली होती आणि टायसन पॅन्थर बाहेर होता आणि गेट लावलेलं, कारण तेच दोघं जास्त घाण करतात. म्हटलं गणपती बाप्पा येईपर्यंत ते दार स्वच्छ असू दे म्हणून आहे ना गेटच्या बाहेर, कारण ते असं तसं एरवी गेटच्या बाहेरच असतात, फिरतात वगैरे काढले. मग तो पॅन्थर ना फटाक्याच्या आवाजाला भीत होता आणि हो, गेट बंद होतं आणि तो काय असा कोणाच्या गेटमध्ये वगैरे घुसत नाही आहे ना, कुठं घरदार सोडून जास्त जात नाही आहे. आणि ते आमच्या काहीच लक्षात आलं नाही. सकाळी 9:30चं टायमिंग होतं आणि त्या टायमिंगला तो फटाक्यांच्या आवाजाने गेट बंद होतं, फिरला, हिंडला, बघितला तिथं, ते काय झालं नाही. तेव्हा जो घराच्या बाहेर पडलेला होता ना तो नव्हताच. आणि सगळं झालं, गणपती बाप्पा वगैरे आले, सगळं झालं. नंतर आम्ही म्हणते पॅन्थर कुठं आहे, आणि मग आम्ही CCTV वगैरे चेक केली. त्यावेळेला आम्हाला दिसलं की तो सकाळी 9:30लाच फटाक्याच्या भ्यानं म्हणजे पळून गेलेला दिसतोय, तो पुन्हा आलेला दिसत नाही. तिथनं जे आमचं म्हणतात ना, तुम्हाला सांगू, ते अक्षरशः ते काय आता क्षण असे आहेत की आपण काही कॅमेऱ्यात कॅप्चर वगैरे नाही करू शकत त्या प्रत्येक गोष्टी. पण तुम्हाला खरंच सांगते की घरात देवबाप्पा आले, सगळं आले ना, आमची रडारडी सुरू आहे. कारण आम्हाला कसं वाटलं की एवढा वेळ नाही तो जात, कारण तो एरिया सोडून न हलणारा आहे. आणि गेला कुठे, मग आला कसा नाही आहे. रात्र होत आली, संध्याकाळचे 7 वाजले, 7:30 वाजले, म्हणजे गेला तरी दिवसभर संध्याकाळी तरी असे येईल. ते डोक्यात आठवायला लागले की बाबा चांगला आहे, इंग्लिश आहे, जर्मन शेफर्ड आहे. लोकांची मानसिकता काय माहिती आहे, सांभाळायला नको, खाऊ पिऊ घालायला नको, कारण ह्यांना दिसायला सुंदर कुत्रा पाहिजेल, हेल्दी पाहिजेल, म्हणजे लोकांची मानसिकता. आणि हे एवढं सगळं चांगलं आहे, मग कोणी बांधून ठेवलं का काय, कारण शेरूच्या बाबतीत एकदा झालं होतं ना तसं इथं आलेल्या, असे विचार यायला लागले. बरं ठीक आहे, बांधून तर ठेवू दे, पण एकदा कसं रस्ता क्रॉस करताना गाडीच्या खाली गेलता, पाय घावलेला होता, ते पण तुम्हाला माहिती आहे. माझ्या डोक्यात ना, सगळ्यांच्या डोक्यात ते विचारायला लागले. अक्षरशः तुमचे दादा किती दिवसानंतर काल रडले, आर्यन असू दे, वातावरण खूप बेकार झालं होतं. कशीबशी आम्ही आरती वगैरे केली आणि माझ्या डोक्यात आले की नाही म्हणलं तो आपण काही करू शकतो. शोधणं झालं, सगळीकडे फिरून आले, सगळं फिरलं, हाका मारल्या, शिळा मारल्या, सगळं झालं.
नंतर ना मी सुनेत्राला फोन लावला. सुनेत्रा माहीतच आहे, सुनेत्रा लाईफस्टाईल हे तिचं चॅनल आहे. सुनेत्राबद्दल कोण म्हणजे ओळखत नाही असं नाही. कोल्हापूरमध्ये तिचं शिफ्टिंग झालेलं आहे आणि तिचा एक मला अनुभव होता. हे बघा, आपल्या घरातलं ज्या वेळेला कोणी घर सोडून जातं किंवा निघून जातं तर त्याला तो त्रास माहीत असतो. आणि डॉगी म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. मग मी तिला कॉल लावला, म्हटलं सुनेत्रा असं असं झालेलं आहे, थोडंसं अध्यात्माचं बघ जरा. कारण का सांगते मी की याला अंधश्रद्धा म्हणू नका, याला गणपती बाप्पा साक्षीला आहेत, काय खरं खोटं. पण सांगते, ज्यावेळेला एक छोटा मुलगा हरवलेला मी सांगितलं होतं की घर सोडून गेला, त्या ताईंबद्दल मी बोललेले होते आणि तो मुलगाही आला. त्यावेळेला ना त्या ताई खूप रडत होत्या की ताई म्हणजे पोलीस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या यंत्रणा काम करतात, पण कुठेतरी एक अध्यात्म आहे, तुम्ही थोडंसं मला त्या दृष्टिकोनातून मदत करा. आता माझ्याकडे तर फक्त काय आहे, मी काय देऊ शकते. पण त्यावेळेला मी सुनेत्राचा आधार घेतला होता की सुनेत्रा त्या आईची तळमळ मला बघवत नाही, कारण त्या मुलाची आई जी होती ना, त्या ताईने मला कुंडली वगैरे त्याची पाठवलेली होती आणि त्यांची फक्त एक तळमळ होती की माझं बाळ घरी येऊ द्या, त्याच्यासाठी काहीही असू दे, काहीही. त्यामुळे मी तुम्हाला त्या गोष्टी काहीच शेअर केल्या नाहीत. त्या ताईंना, मला आणि सुनेत्रालाच माहीत आहे. कारण ते शेअर करायचं म्हणजे एक अवघड आहे, नाही म्हणजे अवघड आहे. कोण त्याला अंधश्रद्धेचं नाव देतं, कोण कशाचं देतं, जाऊ दे. ज्याचं जळतं त्याला कळतं, ज्याच्या आयुष्यात घडतं त्याला ते माहीत असतं. मग त्यांनी मला ते दिलेलं होतं. तर आमचे गुरुजी त्यावेळेला आजारी होते, एकदम आजारी होते, त्यामुळे बघणार कोणी नव्हतं. मग मी सुनेत्राला पाठवलेली होती, म्हटलं बघ जरा त्या आईचं दुःख पाहवत नाही गं, म्हटलं काही असू दे पण तिचा मुलगा परत येऊ दे. तर मग तिनं ते कुंडली वगैरे काही तो अभ्यास असतो बाबांनो. आता बघा, मानणं न मानणं ज्याचं त्याचं आहे, माझं काही कोणाला हे नाही, माझं फक्त मी अनुभव सांगते तुम्हाला. तर तिनं फक्त सांगितलेलं होतं की तो व्यवस्थित आहे, काळजी करू नका म्हणून सांग, काय त्याची कुंडली वगैरे सगळं स्ट्रॉंग आहे आणि 15 तारखेपर्यंत येईल. फक्त एवढंच आहे की नामस्मरण आणि काही मंत्र, जसं की हरवल्यानंतर, घरातनं कोणी गेल्यानंतर ते मंत्र असतात ना, त्या मंत्रांची ताकद खूप असते. तसं त्या ताईंना तिने कडक सेवेमधले आणि मंत्र असे दिलेले होते, ते तुम्ही करा म्हणून. आणि लिटरली सांगते की 15 तारखेच्या आधी म्हणजे तो 11-12लाच आलेला होता, त्यामुळे तो अनुभव होता. मग माझ्या डोक्यात आलं की म्हटलं सुनेत्राला म्हटलं की असं असं माझा गेला आहे म्हटलं पॅन्थर, आणि मला मंत्र दे, मला बाकी राहू दे पण मला मंत्र दे म्हणून सांगितलं तिला.
तांब्या ओलांडून आलो.
आणि मग घर सोडून गेल्यानंतरचं किंवा असं जो काही मंत्र असतो तो मी 108 वेळा पण केलेला होता आणि पॅन्थर संध्याकाळी घरी आला. असो, हा छोटा मोठा जो काही अनुभव बघा. तुमच्या घरी जर डॉगी असेल, फटाकड्या उडवत असेल तर पहिला त्याला बांधून ठेवा, नाहीतर मग आमच्यासारखा दिवस खराब जातो. पण असं जे शेवट झाला तो चांगलाच झाला, तो आला. पण आता पुन्हा अजून भीती वाटत होती की तो घाबरलेला आहे जास्त. दिवस म्हणजे का बेकार सांगते, दुपारचं टायमिंग होतं. तर ज्या मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपल्यात क्लिनिंगला एक ताई येणार आहेत, बरोबर. तर त्यांनी काय केलं, त्यांचा पहिला दिवस होता, काल ते येणार होत्या. मी त्यांना सकाळी फिक्स सांगितलं की मला आता म्हणजे या सणामध्ये गरज आहे तुमची, तुम्हाला प्रॉपर यायचं होईल तर सांगा. त्यांच्यात काही गणपती वगैरे नसतात. तर हो येतो म्हणल्या. मग मी काल पण सकाळी फोन करून सांगितलं की मला फिक्स असेल तरच सांगा. तर हो फिक्स आहे, मी दुपारच्या पुढे येते म्हटल्या. मी कशाला मग आता त्यांना मी झाड झटक देणार होते, फरशी पुसायची, भांड्यांची कामं देणार होते. मी माझे बाकीची कामं करत बसली, मी कशाला ती करू, कारण त्या येऊन करणार आहेत. सुरुवात आजच्यापासून होणार आहे. आणि त्यांनी काय माहीत असं का केलं देव जाणे, पण ना 5 वाजल्या, 6 वाजल्या, गणपती आलं, सगळं झालं तरी ते आल्या नाहीत. शेवटी मग उठून माझं मी सगळी क्लिनिंग केली. म्हणजे ती एक माझी चिडचिड झाली, कारण मला ऐन मुमेंटला काम वाढलं. कारण एकतर सणासुदीचे दिवस, साफसफाई तर पहिला पाहिजे, ते भांड्याचा ढिगारा पडला, ते केर काढणं पडलं, परशा पुसणं पडलं, फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. तुम्हाला खरं सांगू, मला तर आता इथून पुढे कुठली मावशी नको, काकी नको, काही नको. कारण मला ना ऐन मुमेंटला असं नाही आवडत. कारण त्यांनी मला आयडिया द्यायला पाहिजे की आज नाही जमणार, उद्या येऊया. आणि नंतर ज्यावेळेला मी बोलले त्यावेळेला सांगतात की मी अचानक पाहुण्यांकडे गेलती. पण निदान त्या जाताना तरी मला एक कॉल गरजेचा होता की ताई आजपासून नाही उद्यापासून येतो. मी लागले असते पटापटा कामाला. संध्याकाळी 5च्या पुढं मी काम केलं, कारण 3च्या पुढं तर आमचं गणपती आणायचं सुरू झालं तयारी. आणि 5च्या पुढं मग मी आवरावर रात्री ते पॅन्थरचा गोंधळ त्या आवरावर एवढं मानसिक त्रास झाला ना काल, काय सांगू तुम्हाला. तर असो ठीक आहे चाल. आणि पैशांमध्ये तर मी बघा घर झाडणं, फरशी पुसणं आणि भांडी एवढ्यासाठी 5 ते 5.5, 6पर्यंतसुद्धा द्यायला तयार होती. पण चला चालायचं म्हणतात तसा प्रकार आहे की कदाचित एखाद्याचं नसेल नशीब म्हणा किंवा माझंच नशीब म्हणा, मलाच अजून इथं काम करायचं आहे, हा त्रास मलाच आहे एवढं समजूया.
चेंज करते आणि आता बाकीची थोडीफार कामं जे आहे ते आवरून घेते. आणि हो, अजून एक गोष्ट, जसं म्हणतात ना की मी घेणारच होते, त्यात प्रश्नच नव्हता, पण तिथं पण एक देवाण म्हणतात ना की मी थांबली होती का तर त्या बजेटसाठी तेवढ्या, पण ती वस्तू माझ्यापर्यंत पोचवायचं काम केलं आणि ते झालं. आणि ते अशा पद्धतीने झालं की जिथं म्हणतात ना की 4 पैसे जाणार होते ते पण वाचले. एक म्हण असते, मनापासून आपण चांगल्या ह्यानं भावनेनं इच्छा करतो ती पूर्ण होते. तर माझ्याकडे आलेला आहे रोबोट, रोबोट आलेला आहे, इथं ठेवलेला आहे तो रोबोट.
घ्यायसाठी तर गेलतोच, पण तुमच्याच कमेंट आले की तो नको, हा नको, असं तसं. तो 15पर्यंत आम्ही घ्यायला लागलेलो, पण हा जवळजवळ 22च्या पुढचा आहे. टॉप क्वालिटी जी आहे ती अगारो ब्रँडनं मला पाठवलेली आहे. ब्रँडनं पाठवलं, पण ते एवढंच आहे की मी फुलांची इच्छा केली, म्हणजे मी इथून ज्या काही इच्छा केल्या त्या पूर्ण झाल्या. तसंच रोबोटची होती, पण जे आम्ही बजेट काढलेलं ते खूप हाय होतं. पण हा खास प्रमोशनसाठीच आला, आता प्रमोशनसाठीच मिळाला, हे एक नशीब.
ह्याच्यावरून एक लक्षात ठेवा की तुमची इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे.
प्रबळ पाहिजे.
जी पण चांगली इच्छा कराल ना ती प्रबळ म्हणजे काय मिळणार किंवा होणार, ह्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही मनात आत्मविश्वास करताना 100% पूर्ण होतात.
होणार. आणि आज एका ताईचा पण कॉल आलेला होता, अक्षरशः रडवलं तिनं आम्हा दोघांना पण.
हां, ते काय म्हणेन की जे वाईट गोष्टीतून वर येतं ना त्या माणसाला खरोखर वाईट वाटतं.
सांगत होत्या की 6 वर्ष झालं कर्जात होतो आणि 70 लाखाचं कर्ज म्हणजे काल फेडलं आणि काल रात्री शांत आम्ही झोप घेतली.
काल संपलं त्यांचं ते कर्ज.
आणि तुमचा कर्जात गेलेला जो व्हिडिओ बघितला होता तिनं, तिथून म्हणली मी 4 वर्ष एवढं धैर्य ठेवलं होतं त्या व्हिडिओवर की ही ताई जसं म्हणते तसं आमचं होणार, येणार, आम्ही यातून बाहेर पडणार. महिन्याला जवळजवळ 1 लाखाच्या पुढे हप्ताच नुसता भरत होती. एवढा प्रचंड म्हणत होते की रडणं काय थांबत नव्हतं, पण जेव्हापासून तुझ्या सानिध्यात आले रडणं थांबलं आणि 70 लाख काल आमच्या डोक्यावरचं उतरलं म्हणली. आणि तिनं आज फोन केला आणि बरोबर योगायोगाने मी तो फोन उचलावा, कारण मी चहा पित बसलेले होते. कधी फोन उचलते कधी उचलत नाही. बरोबर योगायोगाने सांगते, मी चहा पित होते, म्हटलं आता चहा पित बोलू शकते तर चला उचलूया, कोण काय असेल ना. मला माहित नव्हतं कोण काय, मी पहिल्यांदाच बोलले. पण आज मला एवढंही वाटलं, आमचं तर कर्ज त्याच्या काहीच पटीनं नव्हतं, पण आज त्यांनी त्या व्हिडिओचा म्हणतात ना की प्रेरणा घेऊन, आणि मी जसं बोललेले की एक दिवस येणार, 4 वर्ष वाट पाहिली, पण तो दिवस आला. आणि तिनं एवढं ह्यानं सांगत होती ना, अंगावर काटे होते, आमच्या दोघांच्या पण डोळ्यातून पाणी आलं. फक्त एवढंच सांगणं तुम्हाला एवढंच आहे की आज कर्जात असा, काही दुखणं असू दे, प्रॉब्लेम असू दे.
कशात तुमचं मी अजून पण सांगतो काय, जसं आम्ही जे केलं कर्जात तुम्ही न डगमगता, काही वेळा विचार येतो मनात, माझ्या देखील आला होता, नाही असं नाही, येतो मनात विचार, परंतु त्या विचाराला बळी न पडता तुम्ही त्याच्यावर मात करण्याचा विचार ज्यावेळेस करता ना की बघा तुम्ही म्हणजे त्या गोष्टीला ना तुम्हाला प्रेरणा मिळते.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यावेळेस तुम्ही मनातून एक खंबीरपणे ज्यावेळेस निर्णय घेताना मी यातून बाहेर पडणार आणि काही पण करायला लागो, त्यावेळेस तुम्ही 100% यशस्वी होता.
हम्म.
आणि असेच यशस्वी सर्व ताई ज्यांना आता वाटत असेल की बाबा माझे हे दिवस म्हणजे वाईट दिवस आहेत, परंतु मन खंबीर ठेवा आणि त्याच्यावर का नाही एक तोडगा किंवा त्याच्या ते कमी करण्यासाठी तुम्ही हातपाय हलवा, मनापासून प्रयत्न करा.
हम्म. आहेत अजून भरपूर आहेत. हा, सेवा पण करा, सेवा पण करा.
हां,
ज्या ताईंचा कॉल आला त्या वैभवलक्ष्मी व्रत करतात.
बघा, एवढा वेळ गेला, लक्ष्मी काही लगेच पावली नाही, पण पावली तेव्हा अशी पावली ना की त्या आज मुक्त झाल्या. सोबत श्रीयंत्राची सेवा जे काही मी सांगत गेले.
त्या ताईनं मला देखील सांगितलं की मी ताईचं बघून ज्यावेळेस कर्जात होते ना, ताईचं बघून वैभवलक्ष्मी आणि श्रीयंत्र सेवा केली.
आता स्वामी सेवेत पण आहेत.
हां, आता स्वामी सेवा देखील करते. तर मी केली आणि ताईनं सांगितल्याप्रमाणे ती यशस्वी सगळी सेवा पूर्ण झाली.
आणि ती यशस्वी झाली. अजून एक म्हणजे मुलगी जी आहे ना, ती थोडीशी मतिमंदमध्ये येत होती, खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये होती ती मुलगी, पण ती सुद्धा योग्य डॉक्टर मिळाले, देवावरचा विश्वास, आणि त्यानं बोलली ती माझ्या संग आज बोलली.
हो? मग
तिला ना दीदी संग बोलायचं होतं पण दीदी नव्हती. ती मुलगी पण आज जवळजवळ 50% कव्हर होत आली, जिला डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती. डॉक्टरांनी सांगितलेलं यांचं काही होणार नाहीये, मुलगी सुद्धा त्यांनी कव्हर केली. त्याच्यासाठी त्यांनी मुलीसाठी पण मेहनत घेतली आणि स्वामींची सेवा पण केली आणि सोबतच चांगला दवाखाना, चांगला डॉक्टर, ह्या तिन्हीचा संगम. असो, मला बरं वाटलं की एवढ्या त्रासात बघा, 1 कोटीचं कर्ज, मुलगी मतिमंद, तिला जाणारा खर्च, म्हणजे काय अवस्था असेल त्यांची. आपण थोडक्याला घाबरतो बघा, पण एवढा मोठा पल्ला त्यांनी पार केला. सगळ्या गोष्टी आल्या, त्यांची पण इच्छाशक्ती म्हणा, त्यांचा पण चांगलं कर्म, त्यांची पण म्हणतात ना की त्यांचं पण सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या म्हणून ते लवकर बाहेर पडले. असं सांगणं एवढंच आहे सगळ्यांना की बघा, माझ्या व्हिडिओमधून मी काही शाब्दिक आधार तेवढा देते का देते, कारण माझ्या जागी जे कोणी असतील तर ते त्यातून बाहेर निघू दे, एवढंच फक्त इच्छाशक्ती असते माझी. तर तुम्ही तेच करा, तुम्ही तेच घ्या. आणि आजचा गणपती बाप्पाची आगमन झालंय. गणपती बाप्पांचे आता 5-7 दिवस जे आहेत ते खूप आनंदाने घालवा. सेवा होता होईल तेवढी करा. की तुम्ही 2 घास खाताना तुमच्या 2 घासातला एक तिळा एवढा जरी घास इतरांसाठी तुमचा कामी आला तर ते सुद्धा पुण्य आहे. असं चला, आता मी व्हिडिओचा एंड करते. ते चाललेले आहेत काय काय सामान आणायला, चपात्या करायच्या तर आता चिवकड देणार आहे चपात्या करायला, पाय दुखायला लागलं, बाकीचं आवरायचं आहे. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ.